खूप स्वागत आहे. चला तर जबरदस्त असं आपलं लेक्चर स्टार्ट होत आहे, चालू झालेलं आहे. चला तर सर्वांनी या लेक्चरला यायचं आहे. खूप महत्त्वाचं असं लेक्चर होणार आहे मित्रांनो, त्यामुळे फटाफट फटाफट फास्ट फास्ट सर्वांनी यायचं आहे. Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपल्याला ही लेक्चर सिरीज मिळत असते. R R B group डीसाठी हे मोफत लेक्चर आहे तुमच्यासाठी, मोफत सिरीज आहे. विषय तुमचा सामान्य ज्ञान, ज्याला आपण जी एस म्हणजेच जी के असं म्हणतो. आत्ताच काही वेळापूर्वी आपण एक्क्याऐंशी नंबरचं लेक्चर घेतलं होतं. या लेक्चरचा क्रमांक आहे लेक्चर क्रमांक ब्याऐंशी. ठीक आहे. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच एन टी पी सी तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या लेक्चरच्या माध्यमातून करत असतो. आपले मार्गदर्शक आहे sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक आहे, ज्याला आपण एस टी आय म्हणतो, आणि मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर हे लेक्चर सिरीज किंवा हे लेक्चर प्रेझेंट करतोय. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, हा प्रश्न चालू करण्याआधी तुम्हाला माहिती असते आपला नियम, व्हिडिओवर आल्या आल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं असते. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, अणूची संयुजा निश्चित करण्यासाठीच्या निश्चितीकरण घटकात खालीलपैकी कोणत्या कृती महत्त्वाच्या ठरतात? ऑप्शन क्रमांक पहिला आहे एल कक्षेत असलेल्या इलेक्ट्रॉनची संख्या, ऑप्शन क्रमांक दोन सर्वात बाहेरील कक्षेत असलेल्या इलेक्ट्रॉनची संख्या, ऑप्शन क्रमांक तीन के कक्षेत असलेल्या इलेक्ट्रॉनची संख्या, ऑप्शन क्रमांक चार सर्वात आतील कक्षेत असलेल्या इलेक्ट्रॉनची संख्या. हे चार पर्याय मित्रांनो तुमच्यासमोर दिले आहेत. या चार पर्यायापैकी योग्य आन्सर तुम्हाला इथे सांगायचं आहे, योग्य उत्तर तुम्हाला इथे सांगायचं आहे. तुमच्याकडे फक्त फक्त पंधरा ते वीस सेकंद आहे. या पंधरा ते वीस सेकंदामध्ये तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबरपणे उत्तमपणे द्यायचं आहे, करेक्ट असं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चला तर लवकर बघूयात कमेंटमध्ये कोणाकोणाचे उत्तर येतात. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला प्रेझेंटीचा पी टाकायचा आहे, जेणेकरून मला समजेल कोण कोण विद्यार्थी आज लेक्चरला आलेले आहेत. चला लवकर लवकर फास्ट फास्ट तुम्हाला या लेक्चरचं या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चला तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, याचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. तुमचे जवळपास वीस सेकंद इथं संपलेले आहेत. वीस सेकंदामध्ये तुमचं इथं उत्तर आलं पाहिजे. ओके, तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिलं, यल कक्षेत असणाऱ्या इलेक्ट्रॉनची संख्या त्याची कृती ठरवत असते. प्रश्न क्रमांक दोन, सॉरी पहिला प्रश्न जो आहे त्या प्रश्नाचं उत्तर, एक मिनिट, थोडीशी इथं जमलिंग झालेली आहे. पहिला जो प्रश्न आहे याचं उत्तर एक नसून उत्तर दोन आहे. सर्वात बाहेरील कक्षेत असलेल्या इलेक्ट्रॉनची संख्या त्याच्यावरून आपण त्याची कृती असं ठरवत असतो. तुम्हाला माहीत असते हा जो तुमचा ॲटम आहे त्याच्या भोवती हे जे इलेक्ट्रॉन्स असतात, ही जी इलेक्ट्रॉनची शेवटची कक्षा आहे त्याच्यामधील इलेक्ट्रॉन्स किती आहे त्याच्यावरून आपण त्याची कृती ठरवत असतो, राईट. प्रश्न क्रमांक दोन, भारताच्या राष्ट्रपतींना भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदानुसार आणीबाणीची घोषणा करण्याचा अधिकार आहे? तुम्हाला माहिती असेल आणीबाणी असतात दोनशे तीनशे बावन्न असेल, तीनशे छप्पन असेल, तीनशे साठ असेल, ह्या आणीबाणीचे कलम आहेत. परंतु राष्ट्रपतीला आणीबाणीची घोषणा करायची ते त्यांचा अधिकार, त्यांचं कलम हे कुठलं आहे, तर त्या कलम आहे तीनशे बावन्न. या कलमानुसार त्यांना आणीबाणी इथं करता येते. प्रश्न क्रमांक तीन, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना म्हणजे P M S Y M चे उद्दिष्ट काय आहे पुरविणे आहे. व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक अनुदान, हुंड्यासाठी होणाऱ्या छळापासून मुलींना संरक्षण, लहान शेतकऱ्यांसाठी कर्ज, वृद्ध असंघटित कामगारांना वृद्धापकाळासाठी संरक्षण. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वृद्ध संघटित कामगारांना वृद्धापकाळासाठी संरक्षण हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ऑप्शन प्रश्न क्रमांक चार, तीस सेंटीमीटर नाभीय अंतर असणाऱ्या अंतर्वक्र आरशाने झालेल्या साठ सेंटीमीटर अंतरावर एक प्रतिमा तयार केली. तयार झालेल्या प्रतिमेचे स्थान आणि स्वरूप कसे राहील? वीस सेंटीमीटर आभासी आणि उभी, वीस सेंटीमीटर वास्तव आणि उलटी, वजा वीस सेंटीमीटर वास्तव आणि उलट, वजा वीस सेंटीमीटर आभासी आणि उभी. तर या प्रश्नाचं देखील उत्तर ऑप्शन क्रमांक चार, वजा वीस सेंटीमीटर आभासी आणि उभी. प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या पेशी कोणत्या पेशी अंगकात पेशीय श्वसनाचा पहिला टप्पा असतो ज्यात सहा कार्बन रेणू असलेल्या ग्लुकोजचे तीन कार्बन रेणू पायरुवेटमध्ये विघटन होते? तंतुनिका, पेशीद्रव्य, लयकारिका, केंद्रक. तर ह्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन पेशीद्रव्य हे आहे. प्रश्न क्रमांक सहा, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष डी आर गाडगीळ यांचं नाव दिलेल्या कोणत्या पंचवार्षिक योजनेला गाडगीळ योजना असेही म्हणतात? चौथ्या, सहाव्या, पाचव्या, तिसऱ्या. कुठल्या योजनेमध्ये गाडगीळ योजना होती हे तुम्हाला सांगायचे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, म्हणजे तिसऱ्या योजनेमध्ये गाडगीळ योजना होती. प्रश्न क्रमांक सात बघण्याआधी एका मिनिटात पुस्तकाबद्दल सांगतो. तर बघा, railway bharti बोर्डचं आपण एक पुस्तक काढलंय. R R B special group D साठी हे पुस्तक आहे. एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संच तुम्हाला इथं मिळणार आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणार असं एकमेव दर्जेदार पुस्तक आहे. Railway bharti board R R B group D एकशे वीस प्रश्नपत्रिकांचं हे पुस्तक आहे. गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित तुम्हाला हे पुस्तक मिळते. किंमत आहे फक्त पाचशे रुपये. विजयपथ पब्लिशिंग पुणे यांनी हे पुस्तक तयार केलेलं आहे. विकास सिंदाळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर हे या पुस्तकाचे लेखक आहे. हे पुस्तक जर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने घ्यायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्हाला फक्त एक मेसेज करायचा आहे की सर पुस्तक हवं आहे, पुस्तक तुमच्या घरपोच पोचेल. किंवा या बाणाखाली व्ह्यू प्रोडक्ट असं एक नाव लिहून येईल, याच्यावरती क्लिक करून तुम्हाला हे पुस्तक दिसेल. लगेच पुस्तक तुम्ही ऑनलाईन फ्लिपकार्टवरून विकत घेऊ शकता. प्रश्न क्रमांक सात, काही झाडे खोडामध्ये एक चिकट पदार्थ तयार करतात ज्याचा वापर गोंद म्हणजे आसंजी तयार करण्यासाठी केला जातो. या डिंकाचा रोपाला नेमका काय उपयोग होतो? बघा, हा चयापचनातील एक उत्कृष्ट पदार्थ आहे, त्यामुळे पाण्याच्या वहनासाठी मदत होते, त्याचे औषधी मूल्य आहे, हे कीटक परागकणांना आकर्षित करते. बरोबर आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे हा चयापचनातील एक उत्कृष्ट पदार्थ आहे. तुम्हाला माहिती आहे हिवाळ्यामध्ये बाभूळ सुबाभूळ असेल त्याचा डिंक आपण खात असतो. प्रश्न क्रमांक आठ. हा प्रश्न चालू करण्याआधी व्हिडिओला लाईक करून आमचा उत्साह वाढवा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. फलनानंतर फुलाच्या पुंकेसर, कुशीवृत्त, किंजल्क, पाकळी, निदल या भागांचे भवितव्य काय असते? पुंकेसर म्हणजे स्टॅमेन्स, पाकळी किंवा निदल वगळता कुशीवंत किंवा स्टिग्मा गळून पडतात, निदल वगळता स्थायी असतात, हे ब-, जे बहुतेक वनस्पतीमध्ये गळून जातात. काही वनस्पतींमध्ये पाकळी आणि निदल वगळता कुशीवृत्त, किंजल्क, पुंकेसर गळून पडतात, ते निदल वगळता गळून पडतात, जे काही वनस्पतींमध्ये स्थायी असू शकतात. तर या प्रश्नाचं देखील उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, ते निदल वगळता गळून पडतात, जे काही वनस्पतींमध्ये स्थायी असू शकतात. राईट. चला प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्यांचे ऑक्साइड्स म्हणजे एच टू, सी ओ आणि सी ने क्षपित करता येत नाहीत? F E, C U, C A, P B. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन आहे, सी ए म्हणजे तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक दहा, समग्र लक्ष्मी अर्थशास्त्रीय विश्लेषणामध्ये अंतिम वस्तूंच्या उत्पादनाच्या समतोल मूल्यातील एकूण वाढ आणि स्वायत्त खर्चातील प्रारंभिक वाढीच्या गुणोत्तराला अर्थव्यवस्थेचे रिकामी जागा म्हणतात. या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला लिहायचं आहे. जर कमेंट बॉक्समध्ये लिहिता येत नसेल तर आधी चॅनल सबस्क्राईब करा, त्यानंतर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहिता येईल. या प्रश्नाचं उत्तर सांगायचं आहे ऑप्शन क्रमांक एक, उपभोग व्यय गुणक, गुंतवणूक गुणक, बचत गुणक आणि उत्पन्न गुणक. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, गुंतवणूक गुणक. गुंतवणूक गुणक. प्रश्न क्रमांक अकरा, एका संध्याकाळी एक व्यक्ती अशी उभी होती की जिची सावली डावीकडे डावीकडे होती, त्या व्यक्तीचे तोंड कोणत्या दिशेला होते? तुम्हाला माहिती आहे सूर्य पूर्व पश्चिम असतो, म्हणजे ही जर पूर्व आहे आणि ही जर पश्चिम आहे, ठीक आहे. एका संध्याकाळी म्हणते म्हणजे सूर्य कुठं असेल, पश्चिमेला असेल.
एका संध्याकाळी एक व्यक्ती अशी उभी आहे जिची सावली तिच्या डावीकडे पडते. म्हणजे जर तो असा उभा असेल म्हणजे याचं तोंड इकडे लागेल, इकडे म्हणजे पूर्वकडे नाही, पश्चिम आणि पूर्वच्या इकडे कुठली दिशा असते तर ती ती दिशा असेल, राईट, ती असेल मग तुमची उत्तर, ठीक आहे, आणि इकडे तुमची दक्षिण असेल, राईट. तर तिचं तोंड कुठल्या दिशेला आहे, तिची सावली कुठे म्हटलं त्यांना डावीकडे पडते, तर डावीकडे जर पडली तर तिचं तोंड कुठल्या दिशेला असेल हे तुम्हाला विचारलेलं आहे. तर तिचं तोंड जर या दिशेला असलं तर त्याची सावली डाव्याकडे पडेल, म्हणजे खाली इकडे तोंड असेल तर डाव्याकडे प-, पडेल, म्हणून याचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक दोन, दक्षिण दिशेला त्याची सावली, अ, दिशेला त्याचं तोंड असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणती खनिजे, खालीलपैकी कोणती खनिजे पिकांना कीटकांसमोरही तग धरून राहण्यास मदत करते? मॅग्नेशियम, लोह, boron, potassium, calcium, magnesium, calcium, potassium, sodium, sodium, calcium, magnesium. कोणती अशी खनिजे आहे जी पिकांना कीटकांसमोरही ध-, तग धरून राहण्यास मदत करतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पोटॅशियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम. प्रश्न क्रमांक तेरा, कोणत्या पी एच स्तरावर दात किडणे सुरू होते? दाताची कीड केव्हा चालू होते? सातच्या वर पी एच गेली तर, पी एच सहा असली तर, पी एच सात असली तर, पाच पॉईंट पाचपेक्षा कमी पी एच असेल तर केव्हा दात सडायला सुरुवात होते? तर पाच पॉईंट पाचपेक्षा कमी पी एच असेल तर दात तुमचे सडायला सुरुवात होते. प्रश्न क्रमांक चौदा, जर तर्जनी चुंबकीय क्षेत्राची दिशा दर्शवत असेल आणि अंगठा वा-, वाहकाच्या गतीची दिशा दाखवत असेल तर अंगठा, तर्जनी आणि मधले बोट एकमेकांना लंबवत ताणलेले असताना मधले बोट प्रेरित धारेची दिशा दाखवेल, याला रिकामी जागा म्हणतात. कॉर्कस्क्रू नियम, फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम, डाव्या हाताच्या अंगठ्याचा नियम, फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम. तर ह्या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला द्यायचं आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, फ्लेमिंगचा डा उजव्या हाताचा नियम, राईट. प्रश्न क्रमांक पंधरा आणि या सिरीजचा शेवटचा, रेखित स्नायूंसंदर्भात स्ट्रिएटेड मसल खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? ठळक प्रकाश आणि गडद पट्ट असतात, पेशी लांब दंडगोलाकार षंडाकृती नसलेल्या आणि अशाखित असतात, पेशी षंडाकृती टोके असलेल्या आणि अशाखित असतात, पेशी षंडाकृती नसलेल्या आणि दंडगोलाकार तसेच शाखित असतात. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, ठळक प्रकाश आणि गडद पट्ट असतात. ठीक आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण ही जी ब्याऐंशी नंबरची सिरीज आहे ही सुद्धा संपवलेली आहे. त्र्याऐंशी नंबरची सिरीज लगेच नऊ पी एम वाजता चालू होणार आहे, त्यामुळे तयार राहा. पंधरा मिनिटांमध्ये लगेच आपली नऊ नंबर, अ, त्र्याऐंशी नंबरची सिरीज चालू होते. परंतु त्याआधी तुम्हाला जर एकशे वीस प्रश्नपत्रिकांचं पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन बुक पाहिजे असेल तर या बाणाखाली प्रोडक्ट शब्द असेल त्या प्रोडक्ट शब्दावरती क्लिक करा, तुम्हाला लगेच पुस्तक दिसेल. तुम्ही पुस्तकावर क्लिक करून ॲमेझॉनवरून पुस्तक परचेस करू शकता किंवा sachin kurund सर यांच्या नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावर मॅसेज करून मला पुस्तक हवं आहे असा मेसेज करून पुस्तक तुम्ही घरपोच मागवू शकता. तर Vijaypath Prabodhini यांच्याकडून तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात आपण नऊ वाजता. गुड नाईट तोपर्यंत.